मुंबई पालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता आहे. या दोघांमध्ये समसमान जागा वाटप झाल्याची सध्या चर्चा आहे, तर इतर ठिकाणी साठ चाळीसचा फॉर्म्युला वापरला जाण्याची शक्यता आहे, अशी माहिती पीटीआयच्या हवाल्यानं मिळते. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील औपचारिक युती दिवाळीच्या आसपास जाहीर होऊ शकते, जेव्हा महापालिका निवडणुकीचा पहिला टप्पा होण्याची शक्यता आहे. एकूणच ठाकरे गट मवियामधून बाहेर पडणार का अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. तर आताची महत्वाची अपडेट पाहतोय आपण. ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपाची औपचारिक चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई पालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता आहे आणि दोघांमध्ये समसमान जागा वाटप झाल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत सागर कुलकर्णी आणि देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. सर्वात आधी मी सागर कुलकर्णी यांच्याकडे जाते. सागर, ठाकरेंची सेना आणि मनसेमध्ये आता जागा वाटपापर्यंत गोष्टी पुढे गेल्यात, मग आता मनसे भाजपपासून कायमची दुरावणार का?
दीपाली, राजकारणामध्ये कोणता पक्ष कोणाबरोबर किती काळ राहील किंवा जवळ गेला म्हणून तो दुरावला असं कधी नसतं. एक सोयीस्कर भूमिका तत्कालीन परिस्थितीमध्ये राजकीय नेते त्या पक्षाला जे काही अनुकूल वाटेल अशा पद्धतीने घेतलं जात असते. आता जी माहिती आता समोर येते ती अर्थात पीटीआय सारख्या संस्थेने दिलेली आहे. दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडनं अद्यापपर्यंत अधिकृतरित्या याबाबतच्या घोषणा जरी झाल्या नसल्या तरी जी आता पीटीआय वृत्तसंस्थेची माहिती आहे त्यानुसार मुंबई महापालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उबाठा पक्षाला पन्नास टक्के तर Raj Thackeray यांच्या मनसेला पन्नास टक्के अशा जागा वाटपाचा एक सर्वसाधारणपणे फॉर्म्युला प्राथमिक असल्याची माहिती समोर आहे. आणि इतर महापालिकांमध्ये म्हणजे जर ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, पुणे असेल किंवा इतर ठिकाणी सिक्स्टी फोर्टी म्हणजे जवळपास साठ टक्के हे उबाठा लढतील आणि चाळीस टक्के मनसे लढतील अशी माहिती या बातमीमध्ये उल्लेख केलेला आहे. आता प्रश्न उपस्थित राहतोय की मुळात जर असा फॉर्म्युला होत असेल तर पन्नास टक्के जागा ज्या वाटप होणार आहेत त्या मराठी बहुल असणाऱ्या जिथे उबाठा आणि मनसे हे दोघेही सर्वाधिक इच्छुक आहेत, जर तसे असं मतदारसंघ पाहिले तर मग माहीम विधानसभा मतदारसंघ आहे, भांडूप आहे, विलेपार्ले आहे, परत नंतर विक्रोळी आहे, अशा भागांमध्ये मराठी मतदार मराठी जो वर्ग आहे, शिवडी विधानसभा मतदारसंघ आहे की तो फार प्रभावी आहे आणि या मतदारसंघामध्ये कदाचित दोन ठाकरे एकत्रित येत असतील तर अधिक फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अशा ठिकाणी दोघंही पक्षांच्या वतीने दावे केले जाणार का, त्यातले कुणाला किती मिळतील याविषयी तर्कवितर्क आहेत. पण आता जी पीटीआय वृत्तसंस्थेची माहिती आहे त्यानुसार मुंबईमध्ये ठाकरे आणि मनसे जर एकत्रित येत असतील तर पन्नास पन्नास टक्केचा प्राथमिक फॉर्म्युला ठरेल आणि दुसरीकडे काँग्रेस मात्र या कुठेच नसणार आहे. या दोन्ही ठाकरेंच्या एकत्रित करण्यानंतर काँग्रेस, महाविकास आघाडी या दोघांनाही सोडचिठ्ठी तुर्तास मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे देतील असं म्हटलं जातं आणि याचे संकेत सुद्धा उबाठा किंवा मनसेच्या वतीने यापूर्वी अनेक वेळा देण्यात आलेले आहेत. यामुळे चर्चा जी सुरू आहे की नेमकी जागांची फॉर्म्युला काय, तर प्राथमिक आता जी माहिती समोर येते त्यानुसार फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला मुंबईमध्ये सर्वसाधारणपणे ठरेल अशी चर्चा आता सुरू झालेली आहे.
निश्चितच सागर, आपण असे सोबत राहा. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, ठाकरे मनसे युतीची घोषणा कधीही होईल अशी चर्चा आहे. मग आता नेमकं आता सागरने सांगितल्याप्रमाणे तसेच महाविकास आघाडीतून ठाकरे गट बाहेर पडणार का असे संकेत सुद्धा मिळतात, नेमकं असं होऊ शकतं का?
दीपाली, आपल्याला माहिती आहे की दोन्ही ठाकरे बंधूंची जवळीक वाढलेली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. काही दिवसापूर्वीच Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांच्या निवासस्थानी येऊन जवळपास दीड ते दोन तास चर्चा केली होती आणि पहिल्यांदाच ती राजकीय चर्चा जी आहे ती शिवतीर्थावरती झाली होती अशा पद्धतीची माहिती आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे आगामी निवडणुकांच्या दृष्टीने दोन्ही ठाकरेंच्या सेना ज्या आहेत त्या कामाला लागलेल्या आहेत. ठिकठिकाणचा आढावा जो आहे तो दोन्ही पक्षप्रमुख आपापल्या पदाधिकाऱ्यांकडून घेतात आहे आणि आपण म्हणू शकतो की येत्या काही दिवसामध्ये या दोन्ही ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीवरती शिक्कामोर्तब देखील होऊ शकतं. आता स्वाभाविक आहे सगळ्यांचं लक्ष जे आहे ते मुंबई महानगरपालिकेकडे लागलेलं आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या दृष्टीने दोन्ही ठाकरेंची तयारी देखील सुरू आहे आणि ज्या आता फॉर्म्युले समोर येतात आहे त्या सर्व शक्यता आहे. अद्याप तरी कुठल्याही पद्धतीचं शिक्कामोर्तब जे आहे ते कुठल्या जागा कोणी लढवाव्या आणि किती जागा लढवाव्या या संदर्भात झालेलं नाहीये, कारण त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा जो आहे तो घेतला जातोय. दोन्ही ठाकरेंची ताकद जी आहे ती समसमान काही विभागामध्ये आहे, त्यानुसार तो फॉर्म्युला जो आहे तो तयार केला जाईल. कारण अद्याप तरी जागा वाटपावरती कुठल्याही पद्धतीची चर्चा झाली नसली तरी आढावा जो आहे तो दोन्ही ठाकरे बंधूंच्या वतीने घेतला जातो. त्यामुळे मुंबईच्या दृष्टीने सगळ्या विभागांचा आढावा घेतल्यानंतर बैठका पार पडतील आणि त्या बैठकांनंतरच जागा कोणी कुठल्या आणि किती लढवायच्या याच्यावरती शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. पहिल्यांदा दोन्ही ठाकरे राजकीयदृष्ट्या एकत्र येतील अशा पद्धतीची घोषणा केली जाईल आणि त्यानंतर पुढे पुढे जागा कोण किती लढवणार या संदर्भातले निर्णय होतील. तुर्तास तरी या सर्व शक्यता ज्या आहेत त्या व्यक्त केल्या जातात आहे. मुंबई संदर्भातील देखील जो काही फॉर्म्युला समोर येतोय तो असेल किंवा इतर महानगरपालिका असेल त्या दृष्टीने कामाला सुरुवात झालेली आहे, बैठका पार पडतात आहे, मात्र अद्याप तरी कुठलाही फॉर्म्युला जो आहे तो निश्चित झालेला नाहीये.
निश्चितच निश्चितच देवेंद्र, त्यामुळे दो काहीही म्हणा दोघांमध्ये खरं तर जागा वाटपापर्यंत या चर्चा गेल्यात, त्यामुळे एकंदरीतच युतीची घोषणा औपचारिक कधी होते हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दोघांनाही या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.